नमस्कार मंडळी, माझं नाव Shailesh Deshpande. Reshanmadhali Bhasha या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, ज्ञातांपासून अज्ञातांपर्यंत या दुसऱ्या पर्वातली आज मी सादर करणार आहे 19वी कविता. कवितेचं नाव आहे कधी कधी. मंडळी, आज मी सादर करणार आहे एक प्रेम कविता. असं म्हणतात ना की मंगेश पाडगांवकर यांनी जेव्हा प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं ही कविता जेव्हा लिहिली तेव्हा ते 60 वर्षाचे होते. म्हणजेच कधी कधी प्रेम किंवा एखादं सौंदर्य इतकं व्यापक किंवा इतकं उत्कट असतं की त्यावर कविता करताना कसलंच बंधन किंवा कसलीच अट उरत नाही. पूर्वी रिचमंड व्हर्जिनिया येथे राहणाऱ्या आणि आता Vancouver कॅनडा येथे स्थित असणाऱ्या गायत्री येळेगावकर यांनी काढलेल्या the Jewel in the Crown हे चित्र बघताना मला काहीसं असंच वाटलं. या चित्रामध्ये एक सुंदर मुलगी किंवा स्त्री, जिला आपण लार्जर दॅन लाईफ असं म्हणू, अशा पद्धतीने रंगवलेली आहे. तिचं सौंदर्य हे असं आहे की जिचं अस्तित्व आपल्याला जवळ जाणवतं, पण तिच्या रंगाच्या आणि अंतरंगाच्या गाभ्यापर्यंत पोचण्यासाठी शब्दच अपुरे पडतात. तिचं सौंदर्य इतकं नाजूक असतं की तिला स्पर्शही करता येत नाही आणि इतकं प्रखर की विसरणंही अशक्य होतं. या चित्रामध्ये या स्त्रीच्या भोवती असणारा डोलारा सांभाळताना आपल्या मनामध्ये स्वप्नांचे मनोरे उभे राहतात आणि या स्वप्नाच्या मनोऱ्यातूनच साकारलेली ही कविता. कवितेचं नाव कधी कधी. तर मंडळी, सादर करतो या यूट्यूब चॅनलवरची दुसऱ्या पर्वातली 19वी कविता. कवितेचं नाव आहे कधी कधी. तिच्या वाचून तसं माझं काहीच अडत नाही, तिच्या वाचून तसं माझं काहीच अडत नाही, पण कधी कधी वाटतं की एखादं स्वप्न जर खरं झालं असतं आणि तिने हो म्हटलं असतं तर बरं झालं असतं. तिच्या वाचून तसं माझं काहीच अडत नाही, पण कधी कधी वाटतं की एखादं स्वप्न जर खरं झालं असतं आणि तिने हो म्हटलं असतं तर बरं झालं असतं. तिच्यासाठी मी कालही झुरत होतो, तिच्यासाठी मी आजही झुरतो आहे. तिच्यासाठी मी कालही झुरत होतो, तिच्यासाठी मी आजही झुरतो आहे. अश्रूंबरोबर ती वाहत जाते आणि स्वप्नांमध्ये मी एकटाच उरतो आहे. तिच्यासाठी मी कालही झुरत होतो, तिच्यासाठी मी आजही झुरतो आहे. अश्रूंबरोबर ती वाहत जाते आणि स्वप्नांमध्ये मी एकटाच उरतो आहे. कधी कधी वाटतं की ते सारे अश्रू साठवायला हवे होते. कधी कधी वाटतं की ते सारे अश्रू साठवायला हवे होते, स्वप्नांना बुडवायला एखादं तळं झालं असतं. आणि कधी कधी वाटतं की तिने हो म्हटलं असतं तर बरं झालं असतं.
तिचं न माझं असं कोणतं नातं आहे, तिचं न माझं असं कोणतं नातं आहे की अव्यक्त भावनांना शब्दही मिळत नाही. तिचं न माझं असं कोणतं नातं आहे की अव्यक्त भावनांना शब्दही मिळत नाहीत. शब्दही नकळत अनोळखी होऊन जातो आणि शब्दाला शब्दही कळत नाही. तिचं न माझं असं कोणतं नातं आहे की अव्यक्त भावनांना शब्दही मिळत नाहीत, शब्दही नकळत अनोळखी होऊन जातो आणि शब्दाला शब्दही कळत नाही. कधी कधी वाटतं की आपण तिला स्वप्नांमध्येच बघायला हवं होतं. कधी कधी वाटतं की आपण तिला स्वप्नांमध्येच बघायला हवं होतं. कधी कधी वाटतं की आपण स्वप्नांमध्येच जगायला हवं होतं. कधी कधी वाटतं की आपण तिला स्वप्नांमध्येच बघायला हवं होतं आणि कधी कधी वाटतं की आपण स्वप्नांमध्येच जगायला हवं होतं. पण स्वप्न कधीच खरी होत नसतात. पण स्वप्न कधीच खरी होत नसतात. तरीही कधी कधी वाटतं की एखादं स्वप्न जर खरं झालं असतं आणि तिने हो म्हटलं असतं तर बरं झालं असतं. धन्यवाद मंडळी. कविता कशी वाटली ते जरूर कळवा. आणि हो, जर तुम्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारांबरोबर आणि आप्तस्वकीयांबरोबर ही कविता शेअर करा. आता भेटूया पुढल्या भागात. तोवर धन्यवाद.